पहिली कुस्ती आहे किरण पाटील कोल्हापूर तांबडी पट्टी,
बोला, आखाडा प्रमुख आहेत ना, टायमिंग लावा.
रोहित मोरळे अहमदनगर निळी पट्टी, विश्वचरण कालीचरण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, रविराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये,
आणि जयदीप पाटील, वा वा रे वा.
हनुमंतपुरे धाराशिव तांबडी पट्टी आणि सुमित मरगजे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये,
हा शुभम शेदनाळे लाल पट्टी, शुभम माने सोलापूर निळी पट्टी.
अक्षय सोरगे पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि ऋषिकेश काचगुंडे हिंगोली निळी पट्टी, कौतुक डाफळे कोल्हापूर तांबडी पट्टी,
चला पहिला पुकार काड्याजवळ द्यायचे. संभाजी डांगे लाल पट्टी, समीर शेख निळी पट्टी आखाड्याजवळ या.
एकनाथ बेंद्रे सोलापूर निळी पट्टी.
दोन बलदंडा, दोन शुभ आहेत. शुभम शिदनाळे हातवरती करा आणि शुभम माने, शुभम विरुद्ध शुभम, दोघांची एकच नाव, दोघही खणखणीत. वा, खणखणीत तब्येती असलेले दोन महान मल्ल सेना केसरी गटात एक नंबर. या गटाला टोटल रोख अकरा लाख आहेत. अकरा, पाच लाख, दोन लाख, एक लाख, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आणि बुलेट गाडी मर्दानी आणि अस्सल चांदीची गदा. कुस्ती करा पेलवान. संभाजी डांगे सोलापूर लालपट्टी, समीर शेख माती आखाड्याजवळ पट्ट्या बांधून थांबा, कारण भरपूर कुस्त्या आहेत, त्यामुळं आपल्याला वेळ वाचवायचा आहे. एक एक मिनी सेकंद वाचवा तरच, कारण परत राऊंड प्रत्येक गटाचा होणार आहे. दिल पहा, नकारात्मक कुस्ती लगेचच पॅसिव्हिटी. नियम आले म्हणून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली आणि नीतीविना गती गेली आणि गती वित्त गेले आणि शूद्र खचले. गतिमानताच गतिमानताच पाहिजे. गतीतून प्रगती होत असते. गती म्हणजेच प्रगती. आणि म्हणून वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधली गेली आणि कुस्तीला नवचैतन्य निर्माण झालं.
भारताची ही मल्लविद्या जगामध्ये पोचली आंतरराष्ट्रीय स्तरावरती. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न साली याच महाराष्ट्राच्या खाशाबा जाधवांना ऑलिम्पिकमध्ये तब्बल चव्वेचाळीस वर्ष भारत एकच पदक, सांघिका एकच पदक. हॉकीमध्ये आपल्याला सांघिक विजेतेपद मिळायचं, सुवर्ण पदक ऑलिम्पिकला, पण कुस्तीमध्ये चव्वेचाळीस वर्ष वाट पाहावी लागली. चव्वेचाळीस वर्ष मरणोत्तर शिवछत्रपती पुरस्कार, मरणोत्तर अर्जुनवीर पुरस्कार. पहा, एका पैलवानाला मरणोत्तर ह्या गोष्टी मिळाल्या.
स्कोर आहे झिरो तीन, रेड झिरो ब्लू तीन.
पोलीस दलामध्ये हा हा शबास, भले, वा रे वा, आहा वा, शबास पट्ट्या आहे ना. आणि म्हणून असं आयोजन आणि नियोजन, रणहलगीचा दणदणाट आणि पैलवानांच्या चित्त थरारक लढती, दोन्ही मातीचे आखाडे. महाराष्ट्राची माती किती कसदार आहे. याच मातीतून आव्हान उठली, याच मातीतून स्वराज्य निर्माण झालं, स्वातंत्र्याचा कुंड याच मातीतून निर्माण झाला. कारण लढणारा शिवरायांचा महाराष्ट्र होता, म्हणून महाराष्ट्राला वरदान आहे. महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. गौरवशाली वैभवशाली परंपरा लाभलेला महाराष्ट्र, साधू संतांची भूमी. चंद्रभागेच्या वाळवंटापासून गंगा यमुनेच्या तीरापर्यंत भागवत धर्माची ध्वजा फडकवली संतांनी. समर्थाची या सेवका व कृपा आहे, असा भूमंडळी कोण आहे? साधू संतांना पहा, समर्थ सामर्थ्यवान, समर्थाची या सेवका व कृपा आहे. म्हणजे बलवानांना वाकडं पाहण्याची कोणाची नजर नाही. वा आता आक्रमक झाल्या आणि म्हणून संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारले देवालया, नामा तयाचा किंकर त्याने केला विस्तार. जनार्दन एकनाथ ध्वज उभारला भागवत, भजन करा सावकाश, तो का झालाय शिकळस. संत शिरोमणी अभंग कधीच भंग पावणार नाही. ते अभंग कीर्तनातून समाज प्रबोधन, समाज जागृत केला. छत्रपती शिवराज शिवाजी महाराज कीर्तनाला जायचे. आजोळ लोहगाव त्यांचं. पार्किंग मध्ये एक टू व्हीलरची चावी सापडली हा, आणि घराची चावी ज्यांची असेल त्यांना एक नंबर मातीच्या आखाड्याजवळनं घेऊन जा. चला, आक्रमकता, अटॅक, दोघंही घामाघूम झाल्यात. वा, मारुती माने हिंद केसरी पैलवान केला मान जो मिळाला पहा. आता आमचे चौगुले सरांनी सांगितलं डीवायएसपी तीन पैलवान झाले, पण शिक्षणही होतं. विजयभाऊ चौधरी मोबाईल वापरायचाच नाही, त्याग केल्याशिवाय यश मिळत नाही, अभ्यासही करायचा आणि कुस्तीही करायचं, ते सिद्ध केलं. काही लोकांना वाटतं तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाले डीवायएसपी होतो, पण शिक्षणाची अट असते ना. समजा अंगठी बहात्तरच असतं, डीवायएसपी होता आलं असतं का? बरोबर का नाही? मग शिक्षण होऊ शकतं. ते नरसिंग यादव मुंबईचे त्यांनी केलं. विजय चौधरी एकच टिपण महाराष्ट्र केसरी झाला, डबल झाले पाच, परंतु पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला नरसिंग यादव मुंबईचे, डीवायएसपी झाले. आता हे रेकॉर्ड कोण मोडणार नाही. आणि प्रत्येक दोन हजार आठ सालापासून मी प्रत्येक महाराष्ट्र केसरीला निवेदक म्हणून आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा विजय चौधरी डबल महाराष्ट्र केसरी झाले. आणि मी आव्हान करायचो विजय भाऊंना स्वतः, त्यांच्या तर होता, जखमी असतानाही लढले. विजय भाऊ रेकॉर्ड करायचंय, तिसऱ्यांदा उतरायचंय आपल्याला, तिसऱ्यांदा उतरायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी शुभम मगर सोलापूर विजयी.
विजय भाऊ सांगायचे मी उतरणारच आहे, परंतु तुम्ही चांगलं सांगताय कारण आणि केलं पहा.
संदेश.